जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहता जनहित न्यूज महाराष्ट्र. आंबेडकर विरोधी आमदारावर कठोर पावले उचलावी. मनुस्मृती विरोधात आंदोलन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पॅम्पलेट फाडला. शरद पवार गटाचे आमदार हे नेहमीच काही ना काही कारणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करीत असतात. अशा आंबेडकर विरोधी आमदारावर कठोर पावले उचलावी आणि त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी, या शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष जनार्दन अनिल बंगाळे यांनी त्यांचा निषेध करत उल्हासनगर तहसीलदार कार्यालय आणि hill line police station Ulhasnagar camp number 5 या ठिकाणी निवेदनपत्र देऊन मागणी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव किरण शेजवळ, महासचिव हरिश्चंद्र मल्ले, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट रविकांत साळवे, सचिव व्यंकटेश दाशी, विजय साळवे, सचिन ढेमढेरे, अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष सूरज शिरोळे, उपाध्यक्ष उमेश गवळी, हेमंत क्षीरसागर, अरुण वर्मा, युवा अध्यक्ष अनिल शिरसाट, महिला महासचिव रोशना गायकवाड, कार्याध्यक्ष कांचन शेळवळ, संघटक तेजस्वी परदेशी, उपाध्यक्ष सुगंधा पांचाळ, कमला परदेशी, नीलम शिरसाट तसेच पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती किरण शेजवळ यांनी दिली. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.